नमस्कार, मी वीरेंद्र थोरात, संचालक विश्व हायटेक नर्सरी बिरगाव. मी आज आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील तुंग या ठिकाणी. या ठिकाणी Ardour Seedsचा आर अँड डीचा प्लॉट आहे. जवळजवळ पन्नास एकर क्षेत्रावर त्यांनी विविध प्रकारच्या वाणांची इथे लागवड केलेली आहे. त्यामधलाच एक वाण जो काय सर्व शेतकऱ्यांचा आवडता असलेला तो म्हणजे झेंडूमध्ये, तो म्हणजे ड्रीम येलो. खरं तर ड्रीम येलो ही व्हरायटी बऱ्याच सर्वच शेतकऱ्यांना माहीत आहे, तरी पण तिचं जर आपल्याला वैशिष्ट्य सांगायची झाली तर त्याचा आकर्षक असा बॉल शेपमध्ये असलेला आकार, बॉल शेपमधला आकार, त्याचप्रमाणे टिकवण क्षमता आणि डिसीज टॉलरंट ह्या त्रिसूत्रीच्या जीवावर ही व्हरायटी शेतकऱ्यांमध्ये चांगल्याच प्रकारे लोकप्रिय झालेली आहे. त्याचप्रमाणे इतरही वाण या ठिकाणी निश्चित चांगल्या प्रकारे बघण्यासाठी आहेत. सर्व शेतकऱ्यांना मी या ठिकाणी विनंती करू शकतो की या ठिकाणी या व विविध वाणांना निश्चित भेट द्या. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील तुंग या गावी. या ठिकाणी Ardour Seedsने एक पन्नास एकर क्षेत्रावर फिल्डेचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की आपण जो आता उभे आहोत त्या ठिकाणी आपल्याला बेळगाव पोपटी सेगमेंटमध्ये आर्या नावाची व्हरायटी आहे. आर्या नावाची व्हरायटी ही खरं तर तिचा जर शेप पाहिला किंवा तिचं उत्पन्न पाहिले तर खूपच चांगल्या प्रकारे, अ, तिचं उत्पन्न आहे. आपण ज्या शेतकऱ्यांनी फील्डमध्ये लावलेली होती त्या ठिकाणी पण आपण ही व्हरायटी बघितलेली आहे. तर ही आर्या ही व्हरायटी निश्चितच बेळगाव पोपटी या सेगमेंटमध्ये चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना उत्पन्न देईल असं दिसतंय. धन्यवाद.